बेळगावात सकाळपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे शहरातील क्लब रोडला तर नदीचे स्वरूप प्राप्त झाले आहे. शहरातील अनेक भागात पाणी मोठ्या प्रमाणावर साठले आहे. बेळगाव शहर आणि परिसरात सकाळपासून पावसाने जोर धरला आहे. सतत पाऊस सुरू असल्यामुळे त्याचा परिणाम दैनंदिन जीवनावर झाला आहे. सोसाट्याचा वारा आणि पाऊस यामुळे वातावरणात कमालीचा गारठा निर्माण झाला आहे. पावसामुळे बाजारपेठेतील वर्दळ देखील मंदावली आहे. वारा आणि पावसामुळे अनेक ठिकाणी झाडे पडून वाहतुकीला अडथळा निर्माण झाला असून झाडे हटवण्याचे काम सुरू आहे. गटारी स्वच्छ केल्या नसल्याने शहरात अनेक ठिकाणी गटारी भरून पाणी रस्त्यावरून वाहत आहे. शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या राक्सकोप जलाशयाच्या पाणी पातळीत देखील वाढ झाली आहे. हेडपोस्ट ऑफिस जवळ झाड पडल्यामुळे त्या मार्गांवरील वाहतूक ठप्प झाली होती.